सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्टर यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली. आडम मास्टर यांचा पाठिंबा प्रणिती शिंदे यांना जाहीर झाल्याने आता शहरातील कष्टकरी, विडी कामगार, यंत्रमाग कामगारांची बरीच मते काँग्रेससोबत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस इंडिया आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या सोमवारी सकाळच्या सुमारास दत्तनगर येथील आडम मास्टर यांच्या कार्यालयात आल्या. त्या ठिकाणी त्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना आडम मास्टर यांनी गेल्या 10 वर्षात याला योग्य गती नाही, विकासाची योग्य दृष्टी नाही, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे, म्हणून देशात राष्ट्रीय पातळीवर इंडिया आणि महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडी ही जनतेच्या सर्व समस्या, राज्याचा परिपूर्ण विकासाचे ध्येय घेऊन लोकसभेच्या निवडणुकीत उतरली असून महाविकास आघाडी पुरस्कृत अधिकृत उमेदवार सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून माकपच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करत असून मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार केला. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत आडम मास्टर यांनी पत्रकारांना माहिती देताना शहर मध्यची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळावी यासाठी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले या प्रमुख नेत्यांची चर्चा केली. त्यानुसार शरद पवार यांनी सीताराम येचुरी यांच्याशी बोलून नंतर येचुरी यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्याशी चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले. याबाबत सुशीलकुमार शिंदे यांच्याशी चर्चा झाली असून जर पक्षश्रेष्ठींकडून असा निर्णय झाला तर मला कोणतीही हरकत नाही असा शब्द आल्याने आपण काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्याचे आडम मास्टर यांनी सांगितले.
75 लाख माणसं पेन्शन 95 खाली नोंदणीत आहे. मनमोहन सिंग असताना कोश्यारी कमिटीची नेमणूक झाली. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट पंतप्रधानाच्या टेबलावर येऊन 8 वर्ष होत आहे. प्रायव्हेट फंड कोटी आमचे 15 लाख कोटी रुपये तिजोरी, दर महिन्याला 5,000 व्याज त्याच्यावर मिळतो, परंतु तो पैसा शेअर मार्केटमध्ये मोदी पाठवू लागलेला आहे. पण आम्हाला 1000 रुपयापेक्षा 1 रुपया सुद्धा पेन्शन पाठवू. 10,000 मागणी आहे. राहुल गांधी नक्की पंतप्रधान होतील, पण पहिला प्रश्न तुम्हाला या देशातल्या 75 लाख वृद्धांना 10,000 पेन्शन दिला तर तुम्ही वचनाला जा.
दरम्यान यावेळी इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना सरकारवर टीकास्त्र सोडले. या पत्रकार परिषदेला ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर, माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, सचिव मंडळ सदस्य रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या म्हेत्रे, सिद्धप्पा कलशेट्टी, व्यंकटेश कोंगारी, युसुफ शेख मेजर, अब्राहम कुमार, नसीमा शेख, शेवंताताई देशमुख, सुनंदा बल्ला, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती.
खंबीर इंडिया अलायन्स म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत. आपला एकच ध्येय आहे, तो म्हणजे या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान वाचवणं. या सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे, कामगारांना, दीनदलित, शेतकरी, महिला यांना न्याय मिळाला पाहिजे. हा जो दुर्बल घटक आहे तो भाजपाकडून मुद्दाम दुर्लक्षित केला गेला आहे. फक्त त्यांचा वापर करण्यात आला आणि भाजपनी सत्तेचा फक्त सत्तेची मजा घेतली. त्यांच्यावर जो एवढा मोठा अन्याय झाला असेल, सर्वात मोठा ज्या कामगारांसाठी मास्टर नेहमीच लढत होते त्याच कामगारांच्या पोटावर पाय या भाजप सरकारने केला. त्यांची आठवडा मजुरी बंद केली नोटबंदी करून, त्यामुळे त्यांना सर्वात मोठा त्रास झाला. त्यासोबत आज रेशन दुकानात रेशन मिळत नाही आहे. वन वन या माता भगिनी फिरत होत्या. जेव्हा आपली सत्ता होती तेव्हा आपण केशरी रेशन कार्डवर शिक्का मारून त्यांना रेशन देत होतो. आज त्या रेशन दुकानात ओस पडले. GST एवढी 50 रुपयाच्या चपलावर 150 रुपये GST. आणि म्हणून महागाई, बेरोजगारी, अन्याय, त्रास, संविधान बदलण्याचं षडयंत्र, लोकशाही वाचवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काम करत आहोत. इंडिया अलायन्स आदरणीय.